उपमुख्यमंत्री अजित पवार व खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दापोलीमध्ये पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने फाटक कॅपिटल शुभारंभ हॉल येथे भव्य तालुकास्तरीय पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दापोलीचे तालुका अध्यक्ष जयवंत जालगावकर तसंच नीता जालगावकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. दापोली तालुक्यातील 107 महिला स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला होता. या पाककला स्पर्धेमध्ये विशेष म्हणजे कंदमुळापासून पाककला बनवण्याचं आव्हान महिलांसाठी या ठिकाणी होतं. तर अतिशय सुंदर असे वेगवेगळे पदार्थ महिलांनी बनवून आणले होते. तर महिलांसाठी एक जणू व्यासपीठच निर्माण झालं होतं. तर सर्व सहभागी महिलांना एक आकर्षक गिफ्ट देखील या ठिकाणी देण्यात आलं. तर स्पर्धेमधील विजेता स्पर्धकांना 8,000, 5,000, 3,000, 2,000 अशी बक्षिसं देण्यात आली आहे. या स्पर्धेमधील विजेते प्रथम क्रमांक दिव्या कोठारी केळशी, तर द्वितीय क्रमांक सुप्रिया बर्जे, तर तृतीय क्रमांक ज्योती दीपक जाधव यांना प्राप्त झाले आहे.